हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार सर, बोला ना.
सर, सर्वात प्रथम माझा एक प्रश्न आहे, देवेंद्र फडणवीस सरांनी जाहीर केलेली या पॅकेजबद्दल तुमचं काय मत आहे?
हो.
तुम्ही शेतकऱ्यांना सांगू इच्छिता का सर?
नक्कीच आपण पाहतोय राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एक अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं पॅकेज राज्य सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून हे मंजूर करण्यात आलेलं आहे. <clears throat> याच्या अगोदर आपण पाहतोय काल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मीडियाशी बोलत असताना त्यांनी सांगितलेलं आहे की या एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयापैकी एकवीस हजार कोटी रुपये थेट थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जाणार आहेत अशी माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे.
हं. हं. हो.
आणि याचं वितरण लवकरच होईल, दिवाळीपूर्वी बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना ह्या निधीचं वितरण होईल अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे.
हं. हं.
आणि माझं मत मत असं आहे वैयक्तिक की सरकारने जी मदत केलेली आहे ही शेतकऱ्यांना थोडीफार फायद्याची आहे, परंतु पुरेपूर फायद्याची नाही असं माझं वैयक्तिक मत आहे.
हो.
आता पुढचे काही प्रश्न विचारा.
आणि सर, माझा म- दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, हे पॅकेज खरंच शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल असं तुम्हाला वाटतं की फक्त घोषणा राहील?
नक्कीच हे पॅकेज शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहे. आपण कुणा सरकारचं समर्थन किंवा विरोधही करत नाही, परंतु आपण पाहतोय हे पॅकेज शेतकऱ्यांपर्यंत शंभर टक्के पोहोचणार आहे. सरकारने याच्यामध्ये अधिकृत असे जी आर पण काढलेले आहेत आणि एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीची तरतूद केलेली आहे आणि कशासाठी आणि कोणती कशासाठी किती रुपयाची तरतूद झालेली आहे याच्यामध्ये स्पष्ट आहे. त्यामुळे असं वाटतं की दिवाळीपूर्वी बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना या पॅकेजचा फायदा मिळेल आणि दिवाळीनंतरही राहिलेल्या शेतकऱ्यांना या निधीचं वितरण होईल. आणि सध्या जे वाटप आहे अतिवृष्टी नुकसान भरपाईचं हेक्टरी साडेआठ हजार प्रमाणे जुने जे जी आर सरकारने निर्गमित केले होते त्याप्रमाणे या निधीचं वितरण शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वाटपाचं सुरू आहे.
हो.
हम्म.
आणि सर, माझा तिसरा प्रश्न आहे की या पॅकेजमध्ये तुम्हाला म्हणजे शेतकऱ्यांना सर्वात जास्त फायदा कोणत्या गोष्टीचा होईल?
हम्म. या पॅकेजमध्ये फायदा शेतकऱ्यांना सर्वात जास्त कोण्या गोष्टी, हाच प्रश्न आहे ना तुमचा?
हो हो बरोबर.
<clears throat> तर नक्कीच आपण पाहतोय या पॅकेजमध्ये सर्वात जास्त फायदा कुणाचा होणार? फायदा वगैरे याच्यामध्ये तर पहिली गोष्ट नाहीच ही, कारण की जे नुकसान झाले त्याच पद्धतीने सरकार मदत करत आहे.
हो.
परंतु ज्या शेतकऱ्यांचं शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना आपण पाहतोय जवळपास दहा हजार कोटी रुपयापर्यंतच्या राज्य सरकारने मदत केलेली आहे एकूण, म्हणजे वाढवून पण असेल किंवा जुनी मदत आहे अशी दहा ते बारा हजार कोटींची मदत सरकारने केलेली आहे. या शेतकऱ्यांना सुद्धा हा मिळणार आहे. आणि याच्यामध्ये आपण पाहतोय शेतक शेतकऱ्यांसाठी वेगळी सुद्धा रब्बीच्या पेरणीसाठी दहा हजार रुपयाची तरतूद सरकारने केलेली आहे. आता तरतूद केलेली आहे, देता का नाही देता ते सरकारचा विचार आहे, परंतु तरतूद केलेली आहे आणि हे तर द्यावंच लागेल.
बरोबर आहे.
त्यानंतर आपण पाहतोय जमीन खरडून गेलेल्या शेतकऱ्यांसाठी सगळ्यात फायदा तुम्ही विचारताय तर न मनरेगा नरेगातून शेतकऱ्यांना साडेतीन लाख रुपये जमिनीच्या पुनर्भरणातून भेटणार आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना थोडाफार दिलासा मिळू शकतो. साडेतीन लाखामध्ये थोडंफार जमिनीचं पुनर्भरण होऊ शकतं.
हं.
त्यामुळे नरेगातून मिळणाऱ्या शेतकऱ्यांना थोडाफार लाभ होऊ शकतो.
हो. आणि सर माझा चौथा प्रश्न आहे की हे पॅकेज फक्त नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी आहे का की सर्व शेतकऱ्यांना यात काही ना काही लाभ मिळणार आहे?
हे पॅकेज राज्यातल्या चौतीसही जिल्ह्यातील आहे आणि सर्व शेतकऱ्यांसाठी आहे. सर्वांना याचा लाभ मिळणार आहे, कारण की सगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आणि हेक्टरी या नवीन निकषानुसार जिरायत पिकासाठी अठरा हजार पाचशे रुपये, बागायतीसाठी सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर आणि बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी बत्तीस हजार पाचशे रुपयापर्यंतची तरतूद राज्य सरकारने या महत्त्वाच्या आणि विशेष पॅकेजमध्ये सरकारने केलेली आहे. परंतु सर्वात जास्त निधी कोण्या जिल्ह्यांना मिळणार आणि सर्वात जास्त शेतकरी कोण्या जिल्ह्यातील पात्र होणार हा महत्त्वाचा तुमचा प्रश्न आहे, बरोबर?
हो, बरोबर आहे. हो, हो, हो.
पण याच्यामध्ये पहिला जिल्हा येतो सर्वात जास्त नुकसानग्रस्त झालेला, तो म्हणजे मराठवाड्यातला नांदेड जिल्हा.
बरोबर आहे.
नांदेड जिल्ह्यातील जवळपास अंदाजे आकडेवारी मी तुम्हाला कन्फर्म सांगू शकत नाही, याच्यामध्ये मागे पुढे होऊ शकतं, बरोबर?
हो.
सात लाख पन्नास हजार शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांना जुन्या मदतीनुसार पाचशे त्रेसष्ट कोटी रुपये वाटप सुरू आहे.
हं.
पुढच्या दोन दिवसामध्ये हे वितरण पूर्ण होईल अशी माहिती नांदेडच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेली आहे, बरोबर?
हो, हो, बरोबर.
त्यानंतर येतो बघा, त्यानंतरचा जिल्हा येतो तो म्हणजे आपला लातूर जिल्हा, बरोबर?
हो, हो.
लातूर जिल्ह्यामध्ये तीन लाख तीनशे ऐंशी कोटी रुपयाची तरतूद झालेली आहे.
हं, हं.
लातूरमध्ये आपण पाहतोय तीनशे ऐंशी कोटी रुपयाची तरतूद राज्य सरकारनं केलेली आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आणि त्याच्यापेक्षा दुप्पट मध्ये जी वाढीव आहे त्या जिल्ह्यातील अजून शेतकऱ्यांना मिळणार आहे.
हां, हां.
त्यानंतर आपण पाहतो हिंगोली जिल्हा.
हो.
हिंगोली जिल्ह्यामध्ये दोनशे चौतीस कोटी रुपयाची मदत सरकारने जाहीर केलेली आहे.
हां.
सर्वात कमी जर म्हटलं तर परभणी जिल्ह्यामध्ये फक्त एकशे अठ्ठावीसच कोटी रुपये आहेत, परंतु जी नवीन दराने सरकारने मदत जाहीर केली त्याच्यामध्ये परभणी जिल्ह्यातील सर्वात जास्त शेतकरी पात्र होण्याची शक्यता आहे.
हां. हां, हां.
याच्यामध्ये आपण पाहतोय वाशिम जिल्हा असेल, अकोला असेल, अमरावती असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल किंवा याच्यानंतर आपण पाहतो छत्रपती संभाजीनगर असेल, सत्तर टक्केपेक्षा जास्त नुकसान आहे याच्यामध्ये, सत्तर ते पंच्याहत्तर पर्सेंट पर्यंत, बरोबर?
हो. हो. हं. हं. हो. हं. हां, हां, हां.
त्यानंतर आहे जालना जिल्हा. जालना जिल्ह्याच्या नंतर जालना जिल्ह्याच्या नंतर आपण पाहतो इतरही जिल्हे मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि आपण पाहतो याच्यामध्ये आपण अजूनही पाहतो इतरही जिल्ह्यांचा समावेश मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये ही मदत मिळणार आहे.
हो. हां. हां, हां, हां.
हम्म.
तर ओके, ओके. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद.